नमस्कार. श्री. पांडुरंग मोरे लिखित दिव्य आनंदाचा झरा हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. प्राण आणि मृत्यू यांचे साहचर्य. प्राण म्हणजे केवळ भौतिक आणि यांत्रिक श्वसनक्रिया नव्हे, ती पिंडांतर्गत कायिक, वाचिक, मानसिक आणि बौद्धिक अशा सर्व जीवन व्यापारापासून ते समग्र ब्रह्मांडाच्या अनेकविध व्यापारापर्यंत वस्तुमात्राचं आतून संचालन करणारी वैश्विक शक्ती आहे. म्हणून प्राण म्हणजे ब्रह्मशक्ती. जीवनातील प्राण निघून जाताच त्याचा सप्राण देह निष्प्राण होऊन जातो आणि कलेवर तेवढं उरतं. तरी पण विश्वात्मक असं जे प्राणस्पंदन ते कधीच संपुष्टात येत नाही. प्राण सर्व भूतांचा, इंद्रियांचा आत्मा आहे. हे प्राणमय आत्मतत्व म्हणजेच अमृततत्व. प्राणाचं सर्वकष महत्त्व ज्याला आकळेल तो कोणत्याही प्राण्याला कधीही दुखावणार नाही, अनादर करणार नाही. आपल्या अंतर्यामात नित्य स्पंदत राहणाऱ्या प्राणाचं अनुसंधान कधीही विचलित होऊ न देता तो जीवन जगत राहील आणि तीच त्याची जीवननिष्ठा बनेल. तो म्हणेल, असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय. हा प्रवास म्हणजे जणू जीवनयात्रा. ज्याला प्राण म्हणजे काय हे कळलं तो मृत्यूच्या पार निघून जातो. त्याची मुळं विश्वात्मक संवेदनशीलतेने रसरसू लागतात. मानवी जीवनाला असताकडून सताकडे, तमाकडून ज्योतीकडे, मृत्यूकडून अमृताकडे सदैव नेत राहतात. म्हणून सत, ज्योती आणि अमृत अशा त्रिवेणी संगमात अवगाहन करणं आणि कृतकृत्य होणं हाच मानवी जीवनाचा परमपुरुषार्थ ठरतो. आणि प्राणाचं स्पंदन हे आपल्या इच्छे अनिच्छेवर अवलंबून नसून ते स्वयंभू, स्वयंसर्जनशील आहे याची प्रचिती येते. सृष्टी सर्जनाला कारणीभूत होणारं प्राणस्पंदन हेच आंतरिक प्राणरूपाने आपल्यामध्ये श्वसन करत आहे असा साक्षात्कार घडतो आणि त्यातूनच आंतरिक आत्मस्वरूप प्राण आणि विश्वात्मक ब्रह्मस्वरूप प्राण याचं सामरस्य घडून येतं. या सामरस्याचा प्रवाह म्हणजे सज्ज्योती अमृतरूप त्रिवेणी संगमाचा प्रवाह आणि प्रवाहात होणारं अवगाहन म्हणजेच सच्चिदानंदमय जीवन. जे जे या जगात आहे ते सर्व ईशावास्य आहे. आपणही ईशावास्यच आहोत. म्हणजे आपण आपलं मीपण आणि आत्मत्व हे सर्व ईशावास्यच आहे. ईशा दत्त, ब्रह्मदत्त, प्रकृती दत्त असंच मानवाच्या मानवतेचं रूप आहे. या वस्तुस्थितीचं अवधान राखून जीवन जगणं एवढंच आपल्या हाती आहे. जीवनाला कैवल्य प्रागधारा, विवेक विषय निम्रा, कल्याणकारक स्वरूप प्राप्त होत असतं.
आणि अशा चिदानंदमय जीवनाचं ज्यांना साक्षात दर्शन होतं ते उद्गार काढतात, ओम पूर्णमिदः पूर्णमिदं पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. मृत्यू हाच विकासशील सृष्टीचा एकमात्र प्रजापती आहे. जन्मप्रक्रिया ही मृत्यूमुळेच उदयास आली आहे. मृत्यूला सोबत घेऊनच प्राणी जन्माला येतो. जीवन विकास हा मृत्यू आणि प्राण यांच्या अखंड साहचर्यामुळे घडून येतो. म्हणून मृत्यू ही आपत्ती न मानता एक वरदान समजलं पाहिजे. म्हणून मरणाची भीती आपण सोडली पाहिजे. The soul of progress is the progress of our soul, असं डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी सांगितलंच आहे. मृत्यू आणि आत्मा यांचं साहचर्य इतकं निकटचं आहे. काही वेळा मरण यावं वाटतं, ते येत नाही आणि मरणमय यातना सोसत जीवन जगावं लागतं. अशा वेळी माणसाची सुटका मरणानेच होते आणि सुटला बिचारा असे जवळचे नातेवाईक उद्गारतात. हे मरण वरदानच नव्हे काय? सोफोक्लिसनं म्हणूनच म्हटलं आहे, मृत्यू हे दुर्भाग्य नव्हे, यापेक्षा मोठं दुर्भाग्य हे की माणूस मरण मागतो आहे पण मरण येत नाही. मरणाकडे पाहण्याची दृष्टी अशी असावी, I died as mineral and become a plant. Jalaluddin Rumi. मी मरणार तर खरेच, पण रूपांतरित होऊन अधिक क्षमतेनं मी पुन्हा जन्मणार आहे असा विश्वास मनात ठेवावा. मरण म्हणजे केवळ एक रूपांतरच असतं. भोवरे 1 अ. त्यावेळी माझं वय 15-16 वर्षाचं. मॅट्रिक होण्याआधी 1-2 वर्षाचा अवधी असेल. राष्ट्र सेवा दलात मी जात असे. त्यातूनच ओळखीने मला एका सद्गृहस्थाकडून काही लिखाणाचं काम मिळालं. माझं अक्षर सुरेख म्हणून ते मला काही मोबदला पण देणार होते. मी ते काम इतक्या चांगल्या प्रकारे केलं की ते एकदम खुश झाले आणि त्यांनी स्वेच्छेने माझी मॅट्रिकच्या वर्गाची मासिक फी मला देऊ केली. वर्षभर ते मला 10 रुपये मासिक याप्रमाणे देत. ते मला आपला मित्र म्हणून इतरांना ओळख करून देत. हा त्यांचा मोठेपणा. मी पण कसोशीने अभ्यास करून परीक्षेत चांगलं यश मिळवलं. त्यानंतर प्रश्न आला कॉलेजचा. आमची आर्थिक परिस्थिती यथातथाच होती. मी मोठ्या भावाकडे राहत होतो. त्याला मॅट्रिकनंतर नोकरीच करणं भाग पडलं होतं. परीक्षेनंतर 2 महिने सुट्टीचा काल होता. त्यात मला एका ऑफिसमध्ये लीव्ह वेकन्सीमध्ये क्लार्क म्हणून नोकरी मिळाली. ती मग क्लिअर वेकन्सी झाली. तेव्हा मग मी दादांना म्हटलं, मी आता या नोकरीतच राहतो, कॉलेज शिक्षण नकोच.
ते मला ठामपणे म्हणाले, अरे वेडा आहेस का? मला एक कॉलेज घेता आलं नाही, तुलाही त्यापासून वंचित ठेवायचं? छे, नोकरीचा राजीनामा दे. परिस्थिती काय आज उद्या पालटेल, पण तुला उच्च शिक्षण मिळालंच पाहिजे. आणि मी कॉमर्स कॉलेज जॉईन केलं. आता सांगा, दादांचं ऋण मी मानायला पाहिजे की नाही? त्यावेळीच मी करीत असलेली नोकरी चालू ठेव म्हणून त्यांनी सांगितलं असतं तर? हा एक माझ्या आयुष्यातला महत्त्वाचा टर्निंग पॉईंटच ठरला. भोवरे 1 ब. मी कोयना डॅम विजिटला अकाउंटंट असताना घडलेला असाच एक प्रसंग माझ्या जीवनातला एक मोठा टर्निंग पॉईंट ठरला, त्याची ही कहाणी. झालं काय, आमच्या समोरच असलेल्या चीफ अकाउंट ऑफिसने एक सर्क्युलर काढलं. ते माझ्या नजरेला पडल्यावर मी त्यावर लाल पेन्सिलने लिहिलं, हे चुकीचं आहे. माझ्या ऑफिसरांनी मला बोलावून विचारलं तेव्हा मी नियमांचं पुस्तक घेऊन त्यांच्या खोलीत प्रवेश केला आणि साधारण 2 तास सर्व अंगाने चर्चा करून CAOनी पाठवलेलं ते सर्क्युलर चुकीचं कसं आहे हे मी त्यांना पटवून दिलं. त्यांनी त्यावर आपण परत CAO लिहावं असं सांगितलं. CAO म्हणजे सासू ऑफिसच म्हणा ना. त्यांना विरोध करायला कुणीच धजावत नसे, पण मी माझ्या वरिष्ठांच्या सहीने ते सर्क्युलर कसं चुकीचं आहे आणि बरोबर काय असायला हवं हे नियम क्रमांक वगैरे टाकून CAOकडे पाठवून दिलं. झालं, जणू बॉम्बच पडावा तसं वातावरण बनलं. CAOच्या एका ऑफिसरने मला बोलावून दटावलं, आम्ही सांगितल्याप्रमाणे कार्यवाही करण्याऐवजी हा नसता उपद्व्याप तुम्हाला कोणी सांगितला? तुम्हाला हे महागात पडेल. मी म्हटलं, हे सरकारी ऑफिस आहे आणि इथले सर्व कर्मचारी नियमाला बांधील आहेत. तुमचं सर्क्युलर कसं चुकीचं आहे ते नियमांच्या आधारे मी माझ्या वरिष्ठांच्या सहीने पाठवलेल्या पत्रात नमूद केलेलंच आहे. तेव्हा तुम्हाला फेरविचार करावाच लागेल. आत्तापर्यंत कोणीही असं सासू ऑफिसला केलं नसल्याने तिथली सहकारी अकाउंटंट मंडळीही कशाला हा उपद्व्याप केलास तू असं उलट मलाच म्हणू लागले. मी त्यांना सांगितलं की नियम ही आपली ताकद आहे आणि नियमानुसार कार्यवाही होणं हे सरकारी ऑफिसात उचित ठरतं. नियमांचं योग्य इंटरप्रिटेशन व्हायलाच हवं. दुसऱ्या दिवशी CAOकडून मला बोलवणं आलं. मी गेलो. IAS आणि AS officer होते. त्यांनी मला विचारलं, why are you rotting in this office? You are a M.Com. If I send you elsewhere on good deputation, are you ready to go? Yes sir, even with a short notice I am prepared to go on any deputation. 8च दिवसात त्यांनी मला BARC Trombay मुंबईला डेप्युटेशनवर पाठवलं. तशी ऑर्डर हातात पडली त्यावेळी BARCला डेप्युटेशनसाठी मोठा वशिला लागत असे. मला असं वरीलप्रमाणे भांडून विना वशिला डेप्युटेशन मिळालं आणि हा एक मोठाच टर्निंग पॉईंट माझ्या आयुष्यात ठरला. भोवरा खरा, पण त्यातून सुटून मी प्रगतीकडेच वाटचाल केली. मी PWD डिपार्टमेंटला कायमचा रामराम ठोकू शकलो.
जाता जाता एवढंच सांगतो की मी उपस्थित केलेला मुद्दाच अखेर योग्य ठरून CAOकडून पत्र आलं. The circular issued under reference number so and so dated so and so may be treated as cancelled. आणि तो माझा मोठाच विजय ठरला. दैवी जीवन. दैवी जीवन जगता यावं यासाठी एक, आत्म्याशिवाय जीवनात दुसरं काही महत्त्वाचं नाही अशी ठाम समजूत असली पाहिजे. दोन, ईश्वराचं आत्म्याचं दर्शन झाल्याशिवाय आपल्या जीवनाला पूर्णता येणार नाही ही भावना दृढ असावी. तीन, दिनक्रमात ही जाणीव सातत्याने ठेवून त्याच्या अनुसंधानात राहणं यामुळे तुमचं चित्त कोमल बनतं. भगवंताशी अशा प्रकारे सख्य ठेवलं तर स्वानंदाने तृप्त होऊन देहामध्ये विदेहीपणाने राहता येतं हा अनुभव घ्यावा आणि दैवी जीवनाची रोकडी प्रचिती घ्यावी. मात्र यासाठी खऱ्या तळमळीची आवश्यकता असते. आपल्या अंतरंगात जो देव आहे त्याची अनन्य भावे प्रार्थना केली आणि आपली दृष्टी अंतर्मुख केली म्हणजे आपल्या अंगात दिव्य शक्ती निर्माण होते आणि चिंतामुक्त होऊन सर्वत्र आनंद दिसू लागतो. याकरता अंतर्मुख होऊन दिव्य शक्तीचा स्पर्श अनुभवणं यासारखी भाग्याची दुसरी गोष्ट नाही. मात्र अंतःकरणात देव आहेच हा निस्संदेह भाव मनी असू द्यावा. दैवी जीवन हवे तर मनाची एकाग्रता साधावीच लागेल. स्वतःच्या मनाच्या सर्व शक्तींची एकाग्रता हेच आपल्याला ईश्वर दर्शनार्थ सहाय्य करणारं एकमेव साधन आहे. एकाग्र मन म्हणजे जणू एक प्रदीप आहे. त्याच्या मदतीने आपल्या आत्म्याचा अगदी कानाकोपरा देखील बघता येतो. आत्म्याचं स्वरूप नीट तंतोतंत बघता येतं. हा दैवी अनुभव प्रत्येकाने घ्यावाच, प्रयत्नपूर्वक घ्यावा. मनाच्या माध्यमातून बघितलेला आत्मा म्हणजेच ईश्वर होय. ईश्वर म्हणजे मनाने केलेली आत्म्याची धारणा, ज्याचं सर्वश्रेष्ठ नाव आहे ओम. म्हणून ध्यानधारणा ओमवर करतात आणि त्याच्या अद्भुत स्वरूपाचं आणि अपूर्व अर्थाचं चिंतन करतात. सदा सर्वकाळ ओंकाराचं अनुसंधान ठेवणं ही खरी उपासना बनते. अहो, ओम हा काही साधा शब्द नाही, तो स्वयं ईश्वर रूप आहे. आपण जोपर्यंत आपल्या मनावरचे डाग दूर करत नाही तोपर्यंत आपल्याला सत्याचं यथार्थ दर्शन घडणं शक्यच नसतं. तुम्हाला तुमच्या आत दोष दिसतात, त्यासाठी कठोर आत्मपरीक्षण हवं. ते सारे दूर करा. तुम्ही एकदाच निर्दोष होऊन गेलात की तुम्हाला तुमची नैतिक पातळी जितकी उंचावेल तितकी उत्कृष्ट अनुभूती तुम्हाला येऊ शकेल आणि तितकीच तुमची इच्छाशक्ती बलवान झालेली असेल. अहो, जीवनमुक्त मनुष्याचा देह आपोआपच शुभ किंवा उचित कर्म करत असतो. तो संपूर्ण पवित्र होऊन गेल्यामुळे तो केवळ चांगलं कार्यच करू शकतो. ज्या जुन्या संस्काराच्या वेगामुळे त्याचं शरीर जगत असतं ते सारे संस्कार शुभच असतात. अशुभ संस्कार दग्ध होऊन नाहीसे झालेले असतात. आपण आपल्या वासनांचं गाठोडं बोचकं बांधून ते दाराबाहेर पटकूनच टाकायला हवं.
ज्याला या ज्योतिर्मय दैवी जीवनाची इच्छा आहे त्यांनी या ज्योतिर्मय राज्याच्या प्रवेशद्वारातून आत येण्याआधी दुकानदारी वृत्तीधर्माचं गाठोडं बांधूनच ते बाहेरच फेकून दिलं पाहिजे, तरच त्याला खऱ्या अर्थाने आत प्रवेश मिळू शकेल. याकरता आवश्यक गोष्ट म्हणजे वासनांना तिलांजली देणं. मग परमेश्वरावरील प्रेम हे संपूर्णपणे शुद्ध आणि निस्वार्थ असेल आणि यात स्वतःसाठी इहलोकीच्या किंवा परलोकीच्या आकांक्षा मिसळलेल्या राहणार नाहीत. दैवी जीवनासाठी कोणताही गुरु आपल्याला सहाय्य करण्यापेक्षा काही करू शकत नाही हे आपण नीट लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून गुरुचं केवळ अनुकरण करू नका, विचार स्वाधीनपणे करा आणि स्वतःचं जीवन दैवी बनवा. ईश्वरासंबंधी फक्त एकच कल्पना असू द्या, तो आपला नित्य सहाय्यक आहे आणि पाठीशी आहे. स्वाधीनता असली की कोणतंही बंधन येत नाही. मात्र खात्री असू द्या की आपण भगवंताला काहीच देऊ शकत नाही, उलट तोच आपल्याला सारं काही देत असतो. तो समस्त गुरूंचा गुरु आहे, तो आपल्या आत्म्याचा आत्मा आहे, तोच आपलं खरं स्वरूप आहे, तो आपल्या आत्म्याचा अंतरात्मा आहे. मग आपण त्याच्यावर सर्वोच्च प्रेम करावं यात खरोखर आश्चर्य कसलं? त्याच्याखेरीज आपण कुणावर आणि कशावर बरं प्रेम करू शकू? आपला उद्धार आपणच करून घेण्याच्या उद्योगाला लागावं आणि आपलं जीवन दुःखमुक्त करून आनंदमय जीवन जगावं. शांती तेव्हाच मिळेल जर जीवनातील सर्व कर्तव्य आपण उत्तम प्रकारे पार पाडली असतील. त्यासाठी अविश्रांत श्रम करण्याची तयारी ठेवावी. शांती आणि आनंद आपल्या मनाची बैठक आणि जीवनाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन यावर अवलंबून आहेत. माणूस जर दैवी गुणसंपत्तीचा आश्रय घेऊन जगेल तरच तो खऱ्या सुखशांतीचा लाभ घेऊ शकेल. पूर्ण सात्विक वृत्ती, निर्भयता, कर्मयोगाविषयी तत्परता, इंद्रिय निग्रह, सरळपणा, सत्य, अहिंसा, अक्रोध, दया, निर्लोभता, नम्रता यासारख्या गुणांना गीतेतील 16व्या अध्यायात दैवी संपत्ती म्हटलं आहे. आनंदमय दैवी जीवनासाठी या गुणांची जीवनात नितांत जरुरी आहे. जीवनाचा आनंद अनुभवण्यासाठी चोख आरोग्य सांभाळणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. यासाठी पचेल तेवढाच आहार, झेपतील तेवढे श्रम, जरूर तेवढीच विश्रांती आणि जीवन यथायोग्यपणे जगल्यामुळे मनाला सहज वाटणारा प्रसन्नपणा हे आरोग्यमय जीवनाचे चार प्रमुख आधारस्तंभ आहेत. अशोच, विकार, स्वार्थ, कुविचार, कुसंस्कार यांचा मळ जेव्हा धुतला जाईल तेव्हाच आत्मशक्ती, आतला आत्मानंद खऱ्या रूपाने प्रकट होईल. त्यासाठीच तर लाभलं आहे हे जीवन. अहो, जीवनाचा हेतूच मुळे हा आहे.
अंतःकरणातील वासना, विकार, अज्ञान जेव्हा समूळ नष्ट होतात तेव्हाच आतील ईश्वराचं दर्शन मनुष्याला सहज घडतं. तो जणू अनंत आनंदाला कायमचा जाऊन मिळतो. शुद्ध झालेल्या अंतःकरणात आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाचं दैवी दर्शन घडतं आणि परमशांती प्राप्त होते. यापेक्षा उच्च स्थिती नाही. शांती परते नाही सुख, येर अवघेची दुःख, म्हणून शांती धरा उतराल पैल तिरा. जीवनातील प्रकाश, प्रसन्नता. ज्या मनावर विषयांचा बिलकुल परिणाम झालेला नाही असं कुवार मन म्हणजे व्हर्जिन माइंड भगवंत स्वीकारतो. ज्याचं स्वस्थ चित्त मन विषयापासून दूर राहू शकत असेल त्याचं मन भगवंत स्वीकारतो. याकरता स्वस्थ मनाचा म्हणजे व्हर्जिन माइंड विषयापासूनचा संपर्क तोडला पाहिजे. याकरता चांगलेच विचार मनात असले पाहिजेत, चांगलेच संकल्प बुद्धीने केले पाहिजेत. असं केलं की प्रसन्नता लाभते, आतून कारंज उडू लागतं. ती प्रसन्नता, सात्विक हर्ष उभा राहिला पाहिजे. याप्रमाणे जीवनात प्रकाश आणला पाहिजे. देवाने जे जीवन दिलं आहे ते प्रेमाने जगलं पाहिजे. जीवन जगून भगवंताला हसरा चेहरा दाखवता आला पाहिजे. भगवंतावर आत्मीयता जडल्यावर जीवनात थकवा जाणवत नाही. याकरता माझा विकास आणि विश्वास वाढू दे एवढंच देवाजवळ मागायचं. आपलं जीवन चैतन्यमय कसं राहील याची सातत्याने दक्षता घ्यावी. थकवा किंवा व्यथा जीवनातून हद्दपार कराव्यात. आपल्या जीवनात यासाठी मन स्वस्थ हवंच, तसंच ते विषयांपासून विकारापासून अलिप्त हवं. माझी कर्म प्रभू सांभाळेल अशा श्रद्धेने जेव्हा माणूस कर्म करू लागेल तेव्हा तो भगवंताला आवडू लागतो. प्रभूवरील श्रद्धेने केलेल्या कर्मालाच निष्काम कर्मयोग म्हणायचं. जे मिळालं ते माझं नाही तर प्रभूने पाठवलेलं आहे अशी जाणीव ठेवावी. हे सर्व देवाचंच आहे असं समजण्याची मनाला सवय लावावी. प्रिय मिळालं तर फार हरकून जाऊ नये, अप्रिय मिळालं तर उदासीन बनू नये. सुखदुःखे समेकृत्वा लाभालाभो जयाजयो. मनात चांगलेच विचार असावेत, बुद्धीत चांगलेच संकल्प असावेत. चित्ताची एकाग्रता सातत्याने वाढवण्याचा प्रयत्न चालू ठेवावा. जीवनात जगण्यासारखं काहीतरी आहे असं वाटलं पाहिजे. एवढंच नव्हे तर मरणही सुंदर वाटलं पाहिजे. यासाठी विधायक दृष्टी तयार करावी. नेहमी हसता खेळता राहायला शिकावं. सर्व सृष्टी सुंदर दिसावी. जीवाला शिव व्हायचं आहे हे पक्कं ध्यानी ठेवावं आणि तशी वृत्ती ठेवावी. यथायोग्य तथा कुरु एवढंच भगवंताला विनवायचं आहे. माझा विकास आणि विश्वास दृढतर होत जावो एवढंच मागणं मागायचं आहे. अहो, आपल्या जीवनातून भीती घालवल्याशिवाय जीवन आनंदी होणं शक्य नाही. यासाठी भगवंतावर 100% विश्वास हवा. त्याचप्रमाणे जीवनात प्रकाश आणला पाहिजे. जीवनाचं ध्येय निश्चित झालं पाहिजे. स्वार्थ, विकार, दुःख, दीनता, हीनता, लाचारी हा समस्त बुद्धीतला कचरा.
तो कचरा काढून टाकून बुद्धी सुंदर बनवा. लालसा निघून जाईल, बुद्धीला सुंदरता प्राप्त होईल. त्यावेळी माणूस भगवंताचा आवडता होतो. कुटुंबात परस्परांना उभेची जरूर असते. त्यासाठी भावजीवन संपन्न केलं पाहिजे, रस निर्माण केला पाहिजे, एकमेकांविषयी मानसिक ओढ असली पाहिजे, माणसाजवळ विचारांची परिपक्वता असली पाहिजे, आपला श्वासोश्वासही पवित्र हवा. जगात राहून स्वतःचा स्वतंत्र ताल राखावा. वाटेल त्याच्या तालावर नाचू नये. त्यासाठी जीवनात काही निश्चित संकल्प असलेच पाहिजेत. थकवा आणि व्यथा जीवनात अप्रसन्नता आणतात, म्हणून प्रयत्नपूर्वक जीवन चैतन्यमय केलं पाहिजे. जीवनात मनाच्या मशागतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या मनाला ओळखणं, सांभाळणं, मनाची शक्ती वाढवणं ही दक्षता आहे. स्वाध्याय, सत्संग यांच्या मागे काही निश्चित विचारधारेची शक्ती असली पाहिजे. आपण आपल्या कार्यासाठी दक्षता आणि फलासाठी उदासीन असावं. लक्षात असू द्या की आपल्या शरीरात भोगचक्र की जे देवप्रधान आहे आणि कर्मचक्र की जे पुरुषार्थप्रधान आहे, अशी दोन चक्र आहेत. आपण अभिलाषा आणि कामना ठेवूनच कर्म करतो. ही दोन्ही बाजूला काढली तरच आपण संकल्प करायचं भगवंतावर सोपवू शकू. म्हणून प्रथम कर्म भगवंताला अर्पण करायचं आणि फलाची अपेक्षाच करायची नाही. आध्यात्मिकदृष्ट्या परिपक्व होण्यासाठी मन आणि बुद्धी पद्धतशीर शिक्षण देऊन पुष्ट केलेली असली पाहिजे. चित्त एकाग्र करून मन आणि बुद्धीला तरबेज करता येतं, त्यालाच अध्यात्म म्हणायचं. निरपेक्ष प्रेम, दुर्दम्य श्रद्धा आणि अद्वैती अलौकिक आत्मीयता या तिन्ही गोष्टी आपल्यामध्ये आल्या पाहिजेत. आपली मती स्थिर राहावी. जीवनात काही जगण्यासारखं आहे असं आपल्यापैकी प्रत्येकाला वाटलं पाहिजे. एवढंच नव्हे तर मरणही सुंदर वाटलं पाहिजे. यासाठी विधायक दृष्टी कमवायला हवीच. निष्काम कर्म. कृष्ण सांगतो, संसार नाही सोडणेचा, संग सोडणेचा, कर्म नाही सोडणेचे, कामना सोडणेची. माझी कर्म प्रभू सांभाळील अशा श्रद्धेने जेव्हा माणूस कर्म करू लागेल तेव्हाच तो भगवंताला आवडू लागेल. प्रभूवरील श्रद्धेने केलेल्या कर्मालाच निष्काम कर्मयोग म्हणतात. कर्म जे करायचं ते सकाम असता कामा नये. कर्म निष्काम असलं पाहिजे. प्रपंच सोडून परमार्थ नाही करायचा, तर प्रपंच असा करायचा की प्रपंचच परमार्थ झाला पाहिजे. मुलीचं कार्यक्षेत्र सासरी असतं, पण तिचा ओढा माहेरी असतो. मानवी जीवनाचं सूत्र म्हणजे प्रवृत्ती हे सासर आणि निवृत्ती हे माहेर झालं पाहिजे. भगवंताकडे नेणारे विचार, आचार यांचा पुरस्कार केला पाहिजे. भगवंतापासून दूर नेणारे विचार, आचार यांची उपेक्षा केली पाहिजे. भगवंताला विसरू नका. असं उच्च, प्रौढ, अभिजात, उदात्त आणि रसमय आनंदी जीवन जगता आलं तर आणखी काय हवं? उंची अधिक व्यापकता ही जीवनात आणावी.
वृत्तीचं समाधान असणं ही भगवंताच्या कृपेची खूण समजावी. हौसेने शेवटपर्यंत जीवन जगता यायला हवं, हेच दैवी जीवन. हाती नाही येणे हाती नाही जाणे, हसत जगावे हसत मरावे, हेच आपले गाणे. मी देहरूपी नसून अविनाशी सच्चिदानंद स्वरूपी आहे असं दृढ आत्मज्ञान झालं म्हणजे कसलं मरणाचं भय. थोडक्यात आपल्याला पूर्णावस्थेतील पुरुष म्हणून जीवन जगायचं आहे. यासाठी क्षमाशीलता, सरळपणा, मानीपणा नसणं, स्थिर वृत्ती, देह, इंद्रिय, मन यांचा निग्रह, मृदू बोलणं, वरच्या कोटीचा आध्यात्मिक अनुभव, मानसिक विकास पूर्ण झालेला, अजातशत्रू यासारख्या गुणांची जोपासना करता आली पाहिजे. सन्मान, सत्कार, कीर्ती, प्रसिद्धी यासारख्या गोष्टींपासून चार हात दूरच राहता यायला हवं. वयाचं दडपण आपल्यावर नसावं. आरोग्यपूर्ण आणि क्रियाशील जीवन उत्तर आयुष्यात अत्यंत महत्त्वाचं ठरतं. जीवनाबद्दल कुतूहल आणि जगण्याचा उत्साह जसाच्या तसा कायम टिकवायला हवा. प्रौढत्वी निज शैशवास जपावे. वय झालं हे दडपण झुगारता आलं पाहिजे. आपलं काम मोठ्या निष्ठेनं पार पाडत राहिलं पाहिजे. म्हातारा कोणाला म्हणावं? स्वभाव कायमचाच ठरून जाणं ही म्हातारपणाची सुरुवात होय. वर्तमानात बदल करण्याची, आपण निर्माण केलेले जुने संकेत मोडून नवे संकेत स्वीकारण्याची क्षमता संपली की म्हणावं माणूस म्हातारा झाला. यासाठी दैवी जीवन जगावं कसं याचा ध्यास प्रत्येकाने घेतला पाहिजे. आपल्या स्वभावावर, वाणीवर, चारित्र्यावर आपलं स्वामित्व हवंच. साहस, प्रेम, शालीनता या गोष्टी अभ्यासाने आत्मसात कराव्यात. आपल्यापेक्षा श्रेष्ठ असलेल्यांची मनापासून प्रशंसा करता आली पाहिजे. आपलं स्वास्थ्य चांगलं राहावं, संतोषी वृत्ती राहावी, जिवलग मित्र असावेत यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. मितव्ययता, उद्योगशीलता आणि तत्परता यांची कास धरून अहंकार, क्रूरता, कृतघ्नता यांची घृणा वाटली पाहिजे. या विश्वात जीवनसृष्टी निर्माण होणं ही खूपच दुर्मिळ घटना आहे. विश्वात घडणाऱ्या एवढ्या दुर्मिळ घटनेने त्या जीवसृष्टीची सर्वोत्तम निर्मिती करणं म्हणजे आपण बुद्धिमान सजीव मानव आहोत. म्हणून या जीवनसृष्टीचं नाशापासून रक्षण करणं, तसंच या विश्वात अन्यत्र कुठेही न घडलेल्या या जीवनसृष्टीची निर्मितीची वंशवेल चालू ठेवणं, क्षणिक रागाच्या भरात ती नष्ट होऊ न देता ती मानवी समाजाच्या कल्याणाच्या सूत्रात गुंफणं ही आपणा सर्वांची विशेष जबाबदारी आहे, कर्तव्य आहे. सर्वे संतु सुखिनः हा संदेश म्हणूनच फार उपयोगी ठरावा. शहर तेच असतं, माणसं तीच असतात, वाईट असते ती वेळ. अहो, नियतीची ती खेळी असते. म्हटलंच आहे, ईश्वर जाहलिया पाठमोरा, नसती विघ्ने येती घरा. विशेष बाढे क्रोध काम तरी देव क्षोभला जाणीजे. सर्वाभूती जगन्निवास यास्तव न कीजे कवणाचा द्वेष. वर्मस्पर्शाचे शब्द सदोष सहसा कोणान बोलावे.
इंद्रियांच्या विषयांच्या आकर्षणातून मन वर उचललेलं असण्यात एक वेगळाच आनंद असतो. म्हणून संसारी माणसाला जे हवं हवंसं वाटतं त्याकडे स्थितप्रज्ञ माणूस ढुंकूनही पाहत नाही. तो आत्मिक आनंदात रमलेला असतो. आपल्याला सारं काही कळलं आहे ही समजूत जीवनात व्यर्थ ठरते, कारण आपल्या बुद्धीचं साम्राज्य फार तोकडं आहे. म्हणून भगवंताठायी शरणभाव, समर्पण ही वृत्ती जरुरीची ठरते. आपण जर भगवंताचे आवडते झालो तर आपल्या देहपाताचा क्षण सुखाचा व्हावा याची सारी चिंता भगवंत वाहतात. मृत्यूसमयीची व्याकुळता भक्ताच्या चित्तात उत्पन्न होऊ नये यासाठी भगवंत त्या भक्तीची आत्मज्ञानविषयक जाणीव जागी ठेवतात आणि कोणतेही आयास पडून न देता आपल्याकडे भक्ताला नेतात. त्या भक्तांच्या मृत्यूच्या क्षणी भगवंतांनी मुद्दाम यावं आणि त्यांना घेऊन जावं असं घडत नाही, कारण ते भक्त आपल्या शरीराचा त्याग करण्याआधीच भगवंताशी एकरूप होऊन गेलेले असतात. भगवंत किती दयाळू आहे पहा. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.